धमाल कमाल कुटुंबात तुमचं खूप खूप स्वागत. नवीन जागा आणि फूड एक्सप्लोअर करण्याबरोबरच माझा आणखीन एक छंद आहे, तो म्हणजे सोशलायझेशन. माझे असंख्य ग्रुप्स आहेत, सो त्या मित्रमैत्रिणींना, फॅमिली मेंबर्सना भेटणं आणि त्यांच्याबरोबर छान वेळ घालवणं हा पण माझा एक छंदच आहे. आणखीन एक, मला प्रत्येक गेट टुगेदरला थीम आणि ड्रेस कोड ठेवायला फार आवडतं. सो माझं कुठलंच गेट टुगेदर विदाऊट थीम किंवा ड्रेस कोड नसतं. सो अशाच थीम्स आणि ड्रेस कोड्स पण मी तुम्हाला ह्या चॅनलला दाखवणार आहे, कारण आपल्या चॅनलचा मोटोच आहे explore everything everywhere and every time. मग ह्यात का मागे राहायचं? तर असं हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नुकताच म्हणजे आजच आमच्या ज्या गपशप क्वीन्स म्हणजे एम बी बी एस बॅचच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांचं एक किटी पार्टी झाली आणि त्या किटीची थीम होती महाराष्ट्रीयन थीम किटी. सो ह्या महाराष्ट्रीयन थीम किटीचं मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे आणि तुम्हाला त्यामुळे आयडियाज पण येतील की जर तुमच्याकडे पण जर किटी ऑर्गनाईज करायची असेल तर ती कशी करावी, ती आम्ही कसं केलं आहे ते नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आमची महाराष्ट्रीयन किटीची थीम आहे आणि इथे आम्ही सगळे रेडी होत आहोत. आज योगिनीकडे आहे आमची किटी आणि मी तुम्हाला सगळं इन डिटेल दाखवीनच, पण सगळे असे छान तयार होत आहेत. आम्ही इथेच मला सगळ्या माझ्या मैत्रिणींनी तयार केलेलं आहे. तयार झालेलो आहोत सगळ्या जणी आणि हा आमचा फर्स्ट लुक आहे. ही मी तुम्हाला माझ्या मैत्रिणींची ओळख करून देते. हा आमचा एम बी बी एसचा ग्रुप आहे. आम्ही सगळ्या कॉलेजमध्ये एकत्र होतो. तर ही आहे योगिनी आणि हिनी आज किटी ऑर्गनाईज केलेली आहे. ही गायनेकोलॉजिस्ट आहे. ही आहे प्रज्ञा, ही ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे आणि ही आहे अर्चना, माझी रूममेट.
मी पण ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहे.
हो. आणि मी, तुम्ही मला तर ओळखताच, मी आहे अमृता आणि मी आहे पीडियाट्रिशियन. भेटल्या भेटल्या लगेचच गप्पा सुरू झाल्या. पण हो, सर्वात महत्त्वाचं झालं ते म्हणजे भरपूर फोटोज काढले, म्हणजेच फोटो सेशन. हवंच नाही का इतकं छान तयार झाल्यावर, आणि ते पण वेगळ्या वेगळ्या पोजेसमध्ये. आमच्या ह्या महाराष्ट्रीयन थीम किटीचं मी थोडं आणखीन तुम्हाला डिटेलिंग सांगते. तर तुम्ही बघितलं की आम्ही अगदी महाराष्ट्रीयन साड्या नेसल्यात आणि आमचा मेन ड्रेस कोड आहे ते म्हणजे गोल्डन ब्लाऊज. सगळ्यांनी गोल्डन ब्लाऊज घातले आणि मग कॉन्ट्रास्ट सगळ्यांनी साड्या नेसलेल्या आहेत. तसंच आम्ही सगळ्यांनी असे अंबाडे घातले. माझे केस खूप लहान आहे ते तुम्हाला माहिती आहे, पण माझ्या मैत्रिणींनी मस्त अंबाडा घातला आहे, गजरा आपला ऑथेंटिक, नथ तर हवीच. आमची ज्वेलरी पण एकदम ऑथेंटिक आहे, म्हणजे जसं मी मोहनमाळ घातलेली आहे, ठुशी मंगळसूत्र घातलेलं आहे, तसंच अर्चनानी हा कोल्हापुरी साज घातलेला आहे, नंतर योगिनीनी पण ही ठुशी घातलेली आहे, नथ साडी पिन आहे. आणि प्रज्ञाचं पण मंगळसूत्र बघाल तर एकदम असं वेगळं महाराष्ट्रीयन स्टाईलचं आहे. बो मोहनमाळीचे छोटे छोटे मण्याचं तिथे मंगळसूत्र केलेलं आहे. सो लुक एकदमच महाराष्ट्रीयन आहे. हा किती छान दिसतोय गजरा. आणि तिचे जे बुगडी आहे ती पण नथीची तिने घेत घातलेली आहे, प्लस कुड्या आहेत. तर तुम्ही बघू शकता सगळ्या मैत्रिणी माझ्या किती अशा हौशी आहेत आणि किती छान त्या तयार झालेल्या आहेत एकदम महाराष्ट्रीयन थीम किटीसाठी. वाव, किती गोड दिसत आहेत सगळ्या. सो हे आहे आमचं महाराष्ट्रीयन welcome drink, लिंबाचं सरबत, होममेड फ्रेश लिंबाचं सरबत. Thank you. Maharashtrian बैठक आहे. आणि हो, एक मिस झालं म्हणजे आमची चंद्रकोर. सो आम्ही टिकली पण चंद्रकोरीची घातलेली आहे. सो I hope तुम्हाला आमचा हा लुक खूप आवडला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की तुमच्या कमेंट्स मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुमचे अभिप्राय मला ऐकायला नक्की आवडतील.
ते म्यूटच करणार आहे सगळ्यांनी.
आणि काय काय असणार आहे बॅकग्राऊंडला?
काही नसणार, म्युझिक असणार आहे, म्युझिक थोडंसं बोलणार असं.
म्युझिक किंवा हिचं बोलणं असणार.
म्हणजे मी थीम्सची, चार थीम्सची मी असं व्हिडिओ करणार आहे ना, किटी पार्टी थीम्सची.
किंवा ढोल ताशा. नाही, महाराष्ट्रीयन मराठी गाणं पण टाकू शकतो.
पण आता त्याला
जीवाभावाच्या मैत्रिणी भेटल्या की गप्पा मारायला वेळ कमी पडतो नाही का? मग आली आमच्या जेवायची वेळ. चला आजचा मेनू दाखवते तुम्हाला. सो आमचा मेनू पण एकदम महाराष्ट्रीयन आहे. ह्या आहेत पालक भजी आणि मिरची भजी. आज योगिनीकडे पालक भजी, मिरची भजी आणि थालपिठाची जबाबदारी आहे. ही मस्त चमचमीत कच्च्या टोमॅटोची चटणी आहे आणि आणि हा आहे मस्तपैकी मठ्ठा. वाव, म्हणजे आमचा ॲक्च्युली मेनू थोडा ठरला होता, पण हे सगळ्यांनी जसं योगी योगिनीने आणखीन काय काय बऱ्याच गोष्टी वाढलेल्या दिसतात, पण मस्त वाटतंय. मसाले भात मठ्ठा मस्त कॉम्बिनेशन. इकडे मसाले भाताची जबाबदारी आहे आणि मी मस्त फ्रेश मसाला वाटून आणि वाटण वाटून मसाले भात केलेला आहे. अक्षरशः मस्त मस्त थालीपीठ थापतायत आणि आम्हाला अशी गरम गरम थालीपीठं मिळणार आहेत. अर्चनाने स्पेशल अशी मासवडी बनवून आणलेली आहे आणि हा मस्त शिरा प्रज्ञानी आणलेला आहे, स्वीट डिश महाराष्ट्रीयन डेझर्ट.
खानदेशी.
चला तुम्हाला आता आमचं ताट दाखवते. तर तुम्ही बघू शकता की हे आहे छान थालीपीठ आणि लोणी, नंतर मासवडी, मसाले भात, थालीपीठाबरोबर शेंगदाण्याची चटणी, कच्च्या टोमॅटोची चटणी आणि मस्तपैकी चमचमीत पालक भजी, मिरची भजी, भरपूर सारं सॅलेड, कारण आम्ही एवढे काप्स खाणार तर सॅलेड तर खायलाच पाहिजे बॅलन्स करायला. आणि इथे आहे आणखीन थोडे प्रोटीन्स म्हणजे दही, मठ्ठा आणि मस्त स्वीट डिश शिरा. हा शिरा प्रज्ञानी बनवून आणलेला आहे. सो असं आमचं साग्र संगीत ताट आहे. मस्त ही मेजवानी सुरू व्हायच्या आधी आपल्या मराठी कस्टमप्रमाणे उखाणा तर झालाच पाहिजे. सो बघूया आता आमच्या मैत्रिणी काय उखाणा घेतायत ते. तर पहिल्यांदा प्रज्ञा.
पैठणची पैठणी, कोल्हापूरचा साज, धैर्यशीलचं नाव घेते तुमच्यासाठी आज.
वा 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 वा, मस्त मस्त.
वाव, खूपच छान.
आता अर्चना.
शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून, विनायकरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
वा वा मस्त.
वा वा वा.
And now the host Yogini.
कधी असतात रुसवे फुगवे, कधी भांडणं पण कधी गोडी. शैलेश आणि माझी रबने बना दी जोडी.
अरे वा वा.
आणि आता आमची ऑर्गनायझर अमृता.
सो हा उखाणा मी खास या किटीसाठी तयार केलेला आहे. बघा तुम्हाला आवडतोय का? त्याच्या येण्याने आली माझ्या आयुष्याला गती, त्याच्या येण्याने आली माझ्या आयुष्याला गती, निर्धास्त झाले मी माझा हात देऊन त्याच्या हाती, निर्धास्त झाले मी माझ्या माझा हात देऊन त्याच्या हाती, भाग्यवान आहे मी की अजय आहे माझा पती. आणि ह्या उखाणा तयार करायचं निमित्त आहे मराठी किटी.
अरे वा, मस्त.
अरे वा, मस्त.
चला आता जेवायला बसतो.
सगळ्यांनाच वाढायचं ना?
अर्चनाने आम्हाला तिघींना अशा नथी गिफ्ट आणलेल्या आहेत आणि ह्या योगिनीच्या गिफ्ट आहेत, म्हणजे किती मजा आहे बघा. भरपेट जेवण झालं, पण गप्पा कधी संपतच नाहीत नाही का. मग चहा घेऊन आणि गिफ्ट्स घेऊन घरी निघालो. आजचा दिवस एकदम मस्त गेला. आता मी घरी आली आहे आणि आम्ही आज खूप धमाल केली. तुम्ही तर बघितलंच आम्ही किती मजा मस्ती करतो ते आणि खूप गप्पा झाल्या. आणि असं मैत्रिणींसोबत अगदी आपला मी टाईम सेल्फ स्पेंड करणं खूप कधीतरी छान वाटतं, रिलॅक्सिंग वाटतं. सो तुम्हाला हे कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर अशीच मजा मस्ती आणि वेगवेगळ्या थीम्स बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, नक्की सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी नवीन कल्पना एक्सप्लोअर करायला. तोपर्यंत अच्छा, bye, take care, see you soon.